बरं झालं दीदी, पहिले ज- जीव घालून दिलं गार्गीला आणि तन्वीला, नाहीतर मग ते आपल्याला जेवूच नाही देत. हो ना ग, किती भूक लागली मला, बापरे खूपच भूक लागली बाबा. चांगलं सट्ट जेवते मी आता मस्त. नाहीतर काय, त्या शेतात किती फिरलो ग आपण, बापरे माझा तर हातच दुखत आहे दीदी. किती कापूस वेचावा लागला बापरे. आणि काय बी ते कापसाचं मला इतकं टोचत होतं ग, माझे इतके मोमो हात. माहिती मी इकडे याच्या आधीच पेडिक्युअर केलं होतं, आता मला पुन्हा करावं लागेल पेडिक्युअर मेनिक्युअर सर्व करावं लागेल. बघ ना माझे नख किती खराब झाले, इकडून गेल्या गेल्या मला पहिले मेनिक्युअर करावं लागेल. हो मग मी तर इथेच करणार आहे आता, जाणार आहे पार्लरमध्ये उद्या, चलशील काय? मेनिक्युअर पेडिक्युअर फेशियल वॅक्स सगळं करून घेते. मग यांच्या शेतात काम केलं ना आपण, पैसे पण यांना द्यायला लावणार आहे मी, आईला मागणार आहे पैसे आणि चालले जाणार आहे पार्लरमध्ये. तर काय फुकट काम करू का यांच्या शेतात मी? हम्म बरोबर आहे तुझं, खरंच आहे. मम्मी काय करून राहिली का तिकडे? हा मम्मी पप्पा किती वेळचे फोनवर बोलत आहेत. ये ना ये ना बिचारे, भूक लागली नाही, ये ना लवकर. बसू का आम्ही जेवायले? अगं बाई तुला माहित नाही काय, त्यांच्या सुनबाईचा फोन आहे म्हटलं. पहिले लहानीचा आला होता प्रियंकाचा, आता मोठीचा आला छायाचा. म्हटलं व्हिडिओ कॉल आहे, व्हिडिओ कॉल. आणि आपले पप्पा बाई ना आपल्याला दाखवत होते म्हटलं व्हिडिओ कॉलवर त्या छायाला कापूस वेचताना. आणि ती माहिती का तिकडनं स्क्रीनशॉट काढत असेल बरं. मग काही गरज नाही पप्पाला दाखवायची तिला, किती खुश झाली असेल ती. सांग, व्हिडिओ कॉल केला की नाही आपल्याला व्हिडिओ कॉल? मला तर वाटते प्रियंकीने सांगितलं सर छायाला की का दोघी जणी वावरात गेल्या म्हणून व्हिडिओ कॉल कर म्हणून, म्हणून व्हिडिओ कॉल केला तिनं. हा आता पण पाहिजे ना किती गप्पा मारू राहिले सुनीसोबत, असं का बाई तसं का बाई, काळजी घे जमकन ढमकन. इकडे पोरी उपाशी मेऱ्यात चालतात. एका त्यातली पोरीची फिकर पाय ना, सुनांची किती आहे पाय ना, मग किती भेदभाव करतात सुनांमध्ये आणि पोरीमध्ये. मग सुना त्यांच्या जवळ आहे, पोरी जवळ नाही आहे. अच्छा असं आहे का ते, मला नाही माहित कधी आज व्हिडिओ कॉल, तर मी मोबाईलच फोन टाकला असता. काय गरज ग, हा काय गरज व्हिडिओ कॉल कर दावर दाखवायची त्यांना आपल्याला, काय गरज आहे? पप्पा पण फालतू रिकामे कामं करत राहतात. मग तेच ना, त्यांना तर मजाच वाटते. दीदी जाऊ दे बाई, माझा नवरा काही मला घ्यायला येत नाही, पण मी चालली जाते कुठे यांच्या घरी कुटके मोडत बसू, यांनी मला मोलकरीणच बनवलं. अगं बावळट, घरी जायच्या पहिले दहा वेळा विचार कर. तुझी जी ननद म्हटलं तर दोन्ही नंदा म्हटलं अजून पण आल्या नाही म्हटलं. आणि ती आशा, ती आशा येणार आहे, तू गेल्या गेलास येते ती आशा, माहित नाही का तुला? मग बस करत त्यांचं असं आहे ना. मी काबर चाललेली माहिती आहे का घरी? ती पुष्पा अजून गेलीच नाहीये, माझीच वाट पाहून राहिली ती बावळट. तिने पाय ना पोराला समोर पाठवून दिलं, पोरा शाळा उघडली तर ती थांबली माझी वाट पाहत, वहिनीची भेट घेऊन जाईन म्हणते. आता काय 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 वहिनीला काय सोनं लागलं बिचारी, जाय ना घरी. आणि मी वाट पाहून राहिली ही कधी जाते महामाया, जाऊनच नाही राहिली बिचारे. काय करावं मग, मी कोणतीकडून खबर काढत असते, शांत माझा फोनच नाही उचलत. पण आहे ना माझी पण जास्त सोडलेली आहे म्हटलं मी गावात, मग त्यांना मी फोन लावत असते म्हटलं. मग त्यांना फोन लावून विचारते की माझ्या घरी काय हालचाल चालू आहे काय नाही, सगळी माहिती भेटते मला. माझी जासूस कधी काम येतील मग.
हो का ग? अं, जासूस जासूस कोण आहे त्या गावामध्ये? कोण सांगते तुला? कोण आहे खबरी लाल एवढं इकडून तिकडे तिकडून इकडे सांगत राहते? कोण आहे ग दीदी? मला पण सांग ना, मी पण त्याला मग विचारत जाईल. अगं सांगू नको कोणाला. ती मंगला आहे ना मंगला, ह्या गंगूची भाऊजी मंगला, तू नाही पाहिली वाटते, आता आली राहायला आपल्या अं, आमच्या गावात. तर ती आहे ती, तीच आहे खबरी लाल. तिला सर्व दुनियेची खबर असते. तिला काय थोडंसं काही देऊन दिलं तिला खुश होऊन जाते ती. आता मी इकडे आली की नाही, तिला खूप मोठं दिवाळीचं फराळाचं देऊन दिलं, मग खूप कोण खुश झाली ती. मला खबरा देत राहते माझ्या घरच्या, असं झालं बाई तुमच्या घरी, तसं झालं बाई तुमच्या घरी, मी जेठाणी अशी म्हणे, सासरा तसा म्हणे. मग आणि माझी ननद पण म्हटलं गेलीच नाही, तिने सांगितलं मला, ननद गेलीच नाही म्हणे तुमची, वाट पाहून राहिली म्हणे, म्हणून तर मी चालली नाही. तर मी काय एकटी जाऊ शकत नाही काय? मला काय गरज आहे का त्याची आमची? पण मी जाऊन नाही राहिली, कारण ती बाई महामाई येऊन बसलेली आहे आणि तिथे माझी वाट पाहून राहील ना ती. मग मी गेली की आणखी तिला पाहुणचार करा, साडी घ्या, माझ्या पैसे झाडाला लागले. अच्छा असं आहे नाही. अच्छा बरं झालं मला सांगितलं तू, ती मंगला इकडून तिकडे खबरा पोचत राहते म्हणून. आता मी पण तिला सांगत जाईल.
अव पाय व पोरी व, जेवलंच नाही का तुम्ही? अं, करा ना सुरू जेवण करा ना.
काय करा ना करा ना, हा आम्ही तुझी वाट पाहून राहतो म्हटलं, झालंच नाही का अजून सून पुराण झालंच नाही? हा झालंच नाही का सुनीसोबत बोलणं अजून? आणि पप्पा पप्पा कुठे गेले?
आ अव ते <laughs> छायाचा व्हिडिओ कॉल आहे, तर छाया संग फोनवर बोलून राहिले ते पप्पा.
अच्छा म्हणजे तर महाराणी व्हिडिओ कॉल करते नाही? हे लाज वाटते का तिला इथे यायची लाज वाटते का? हा नंदा शेतात कामं करून राहिल्या, म्हणजे मजा किती वाटते, मजा किती नाही आमची. हा आणि ती महाराणी तिकडे जाऊन बसली बापाच्या घरी. हा आणि तुम्ही तिला व्हिडिओ कॉल करू करू दाखवता आम्हाला. वा रे वा, वा रे वा, दुनिया उलटी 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 चढ उलटी गंगा होऊन राहिली आहे ना इथे. हा किती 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 लाड करशील सुद्यांचे, किती लाड करशील. हे पाहिलं मम्मी, लक्षात ठेव, एक दिवस तुला खूप भारी जाणार आहे ही गोष्ट, लक्षात ठेवशील माझे शब्द तू.
कायचे भारी हो? हा कायचे भारी अन कायचे लाड हो? कायचे लाड? तिच्या मायच्या घरी जायला आहे म्हटलं ते. तुम्ही आला का तुमच्या मायच्या घरी? तर ती तिच्या मायच्या घरी गेली. मग काय झालं मग? तिने फोन केला, व्हिडिओ कॉल केला तर तुम्हाला दाखवलं तर काय झालं मग? कोणता पहाड तुटून पडला? आता तुम्ही ना करत तुमच्या घरी फोन, तुमचं पटत नाही म्हणून म्हणून का दुसऱ्याला पाहता काय? काही नको बोलत जाऊ म्हटलं. मग ते काय काय आम्ही काय मारणार आहो काय? सुने म्हटलं ते आमची सुने घरची लक्ष्मी असते माहिती आहे? काही शिकवत नाही आम्हाला.
हो काय मग घे ना डोक्यावर, डोक्यावर घे ना, असतं सुनानले लक्ष्मी असते तर.
नाचिन मी, नाचिन मी. काय म्हणणं आहे ते? काही नको बोलत जाऊ, जेवढं जेवढं ऐका तेवढं तेवढं नको हे करत जाऊ.
जाऊ दे ना का दीदी, मम्मीला आपला अनुभव येऊ दे, मग सुधरेल ती. अनुभव आल्याशिवाय सुधरत नाही माणूस.
काहीच नाही का बा खायला घरात? काय हो, भूकच लागली बाई. आता आनंद चितका झाला माया मनाले तर भूक लागली नाही तर काय. <laughs> माया दोन्ही नंदा वावरात गेल्या आणि वावरात कामं केले. <laughs> चांगलं केलं पण माझ्या सासऱ्यानं खरंच मस्त काम केलं की ते दोन्ही पुरी वावरात घेऊन गेले. नाही तर काय, कोणतं काम आहे ते खातात आणि बसतात. मग काय झालं, वावरात वावरात थोडा कापूस वेचला तर तेवढे दोन बायाचे पैसे वाचले. काय हो, तेरी नाही वाटते याच्यात तर काही काही दिसून नाही राहिलं की पापड गिपड तळले असते. काय बी आईने काय इतकं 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 तेल आणते खरं ना. अं, काय एक एक किलो एक एक किलो आणत आहे ना बिचारे, पाव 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 आणते. मग काय पुरत नाही, एका टाइमला अर्धा पाव तेल लागून जाते दोघी मायली की म्हटलं तरी. सांग बरं, तेल नाही आता काय खायचं म्हटलं तर दुकानावर तेल आणायला जावं लागते, मग काही खा लागते. हट बापा, मला घरची सवय आहे. माझ्या घरी कसं अं, डबे डबे आणतात माझ्या सासरे तेलाची, काही कमीच नाही. तसं काही खायपाशी कमीच नाही म्हणा आमच्या घरी. म्हणजे जसं घरी किराणा दुकानच आहे, काही प्रश्नच नाही आहे. पण म्हणजे बाहेर नाही आणत राहतात. इथं आलं की आई खूपच कंजूशी करते. काय करून राहिली? काय काही पाहिजे का तुला? हो ना, भूक लागली होती मला. म्हटलं काही पाहिजे, म्हटलं की खायला आहे काय कवाई तेरी नाही आहे. हां, तेलही संपलं. म्हटलं की पापड गिपड तळून खातो म्हटलं, ते बिबड्या बिबड्याने खातो म्हटलं, तर तेलही नाही आहे बिचारे. मग आता काय करू, गॅसवर भाजून त्याच्यावर भाजलं कधी त्याच्यावर तेल तेल लागते वरून खायला, तसं खाणे वाटत ठसकाच बसते. तेल काहीच नाही आहे, तेल घेऊन बरं जाय बरं पहिले. म्हणा एकखट्टे तेल आणायचं आहे ना हो, अर्धा अर्धा पाव अर्धा अर्धा पाव कोण आणतं सामान तू? अहो, आई एकखट्टे आणलं की नाही तर उलट कमी लागते आणि बरकत बी राहते त्याच्यात नाही. सासूबाई म्हणतात कधी बी एकखट्टे आणलं पाहिजे म्हणतात. ते थोडं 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 आणतं तू तर त्याच्यात नाही का बरकतही राहत नाही आणि लवकर लवकर संपते बी, आणि जेव्हा जे वाटतं ते खाल्लंही जात नाही. <laughs> अहो बाई प्रियंका, एकखट्टे आणायला पैसे तर पाहिजे. आणि आता अशी मी एकटीच असतो घरी, मग माया माया भागते. मग असं कोणी दुसरं आलं की समजा मग जरा पंचायत पडते. आणि एवढे एकखट्टे आणायला पैसे नाहीत ना, तर त्या घरचं मोठं काम आहे, त्या घरी किराणा दुकान आहे, हे आहे ते आहे, सगळं काही बरोबर आहे. तिची तिची बरोबरी होते काय? काऊन बाई, दादा काहीच पैसे देत नाही का घरात? नाही ना, एक रुपया देत नाही त्या भाऊ घरात. मग त्यांना दिले असते तर काल एवढी पंचायत असती? हां, हा दिवस काय पाहिला असता मग आम्ही. बरं कामाला जायचं काम नसतं, एवढं जवान पोरगा आहे, बरोबरीचा झाला तर त्याला कधी काम केलं असतं, जे मग त्याला जबाबदारी समजली असती, जिम्मेदारी समजली असती. आपली माय आहे, आपल्याला घरात काही किराणा न्यायला लागते, आपल्याला लग्न करावं लागते, असं का तसं. तर मग मला मला कामाला जावंच लागलं नसतं ना प्रियंका. तो वाया जायला आहे, वाया जायला पोरीत राहते, दारू पिते, पत्ता खेळते, घरी येत नाही, आठ आठ दिवस घरी येत नाही, कुकडे फिरते, म्हणून मग हे हाल आहेत. आई मग आता त्याला काही समजून गिमजून सांग ना आई, तरी त्याची जबाबदारी कधी समजीन? अहो, अशा तर त्याचं काम लय वाया जाईन. आणि उद्या जर त्याचं लग्न झालं तर मग ते ते त्याची बायको कशी कराय नाही इथं? हां, ते दुसऱ्याची पोरगी कशी काय राही नाही? तिले तिले म्हणजे लग्न होईनच कसं त्याचं? पहिली गोष्ट म्हणजे हा जर काहीच काम करत नाही तर कोणी याला पोरगी कशी काय देईन? परीस तर पोरीचं शॉर्टेज आहे, परीस तर पोरी भेटून नाही राहिल्या हा. असं असे धंदे करीन तर याला पोरगी भेटीन काही? भेटणार तर नाहीच आहे बाई. कशी काय दुसऱ्याची पोरगी आपण फसवतो? पण ते त्याला समजत नाही तर मी काय करू सांग? माया माया मला माणसाचा आधार नाही आहे, काही नाही. एकटी बाईची जात मी काय काय करू, काय काय करू सांग ना मी काय काय करू? ते लग्न काऊन केलं माहिती आहे काय? त्यासाठीच ते केलं की आपल्या घरी माणूस नाही, काही नाही, कोणी जबाबदार नाही, हां, म्हणून ते लग्न केलं. पण तू पोरगी होती, ते लग्न झालं, पण त्याचं त्याचं कसं, त्याचं तर त्या दुसऱ्याची पोरगी घरात आणणं म्हणजे म- म्हणजे घरदार, हां, नोकरी, पैसा सगळंच काही बरोबर पाहिजे ना, तर लग्न होते पोराचं. असं अशा अशा रिकाम टेकड्या पोराला पोरगी तर देतच नाही, देतच नाही. तर मी त्याचं टेन्शन घेऊ घेऊ मिळत आहे, जेवढा जेवढी जिंदगी राहील ना तेवढं टेन्शन घेऊ घेऊच चालली नाही. काय करू मी? त्याला ते जबाबदारी समजत नाही तर काय करू?
पाय ना, ते इकडे जर कोणी काही अशीन, काही कोणी मांत्रिक अशीन, काही अशीन, त्याला काही धागा दोरा काही पाणी असं देत अशीन ह्या सुधरासाठी, तर पाय ना, विचारून पाय बरं ते सासरे सासूले विचारून पाय, मी तिकडे घेऊन येईन त्याले. आई तू कोण्या काळात जगून राहिली आई? असं धाग्यानं दोरानं कुठे माणसं सुधरत असतात का आई? जोपर्यंत त्याच्या मनावर येत नाही आपल्याला सुधारायचं तोपर्यंत सुधारणारच नाही. त्याच्या मनावर पहिले तेव्हा त्याला स्वीकार करायला लागेल की आपण वाया गेलेलो आहोत. तो हे स्वीकारच नाही करायला की आपला आपण वाया गेलेलो आहोत. तो म्हणते जे आहे ते मी चांगलाच आहो. जोपर्यंत त्याचा स्वतः स्वीकार नाही करणार तोपर्यंत सुधरू शकतच नाही आई. हो ना बिचारी, ते तर आहेच. काय करावं काही समजतच नाही, सुचतच नाही मला. किती कसं देवाला आवाज द्यावा काय मी, कोणत्या कर्माचे बघ बघू राहिली मी. आई तू त्याला कामं सांगत जाय, त्याच्यावर जबाबदारी टाकत जाय, त्याच्यावर जबाबदारी टाक. जोपर्यंत त्याच्यावर तू जबाबदारी टाकशील नाही तोपर्यंत त्याला जबाबदारी समजीनच नाही.